नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीची भरली भेंडी. लहान मुलांना ही भरली भेंडी खूप आवडते. तुम्ही त्यांच्या टिफिनला किंवा ऑफिसच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीची भरली भेंडी. भेंडी म्हटलं की मुलं खूप आवडीनं खातात. मुलांना दुसरी कोणतीही भाजी आवडत नाही. भेंडी म्हटलं की मुलं आवडीनं खातात. तर त्यांच्यासाठी आज आपण बनवणार आहोत भरली भेंडी. तर त्यासाठी मी इथं 250 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे, म्हणजेच पावशेर भेंडी घेतलेली आहे. अशी मीडियम साईजची भेंडी आहे, एकदम कोवळी आहे. याला स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यानं पुसून घेतलेला आहे. त्यासाठी लागणार आहे सुकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी 2 चमचे, डाळ्या घेतलेल्या आहेत मोठ्या चमच्यानं 1 चमचे. या ठिकाणी तुम्ही बेसन पीठसुद्धा भाजून वापरू शकता. 1 चमचा तीळ घेतलेले आहेत. इथं मी पाव चमचा हळद घेतलेले आहे, 1 चमचा बॅडगी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा, चवीपुरतं मीठ, 1 चमचा धना पावडर, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मी. तर आता सुरुवातीला आपण हे भेंडी कापून घेऊया. आता आपल्याला भेंडी कापून घ्यायची आहे. मागचा पुढचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. याला आता आपल्याला अशा प्रकारे कट देऊन घ्यायचं आहे. अशी उभी कापायची आपल्याला भेंडी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला भेंडी कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला उभी भेंडी कापून घ्यायची आहे. सगळी भेंडी अशीच कापून घ्यायची आहे आपल्याला. मी अशा प्रकारे भेंडी सगळी कापून घेतलेली आहे अशी उभी, तुम्ही बघू शकता. सगळी भेंडी अशा प्रकारे मी कापून घेतलेली आहे. आता आपल्याला याला मसाला बनवायचा आहे. एक पॅन ठेवलेला आहे, यामध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर तिळामध्येच आपल्याला हे डाळ्या टाकायच्या आहेत. खोबरंसुद्धा यामध्येच आपल्याला घालायचं आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जास्त लाल करायचं नाही, थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं डाळ, खोबरं आणि तीळ व्यवस्थित भाजलेले आहेत. असा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण हे खाली काढून थोडंसं थंड करून घेऊया. खोबरं, डाळ आणि तीळ व्यवस्थित आपले थंड झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे घालून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला घालायची यामध्ये मिरची पावडर, हळद, गरम मसाला, धना पावडर, तर यामध्येच घालायचं आपल्याला लसूण, आलं, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. आता व्यवस्थित आपल्याला हे न पाणी घालताच बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. अशा प्रकारे आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे न पाणी घालताच. असा मस्त आपला मसाला झालेला आहे, याचा सुगंधसुद्धा खूप छान येत आहे. तर हा मसाला आता आपल्याला कापून घेतलेल्या भेंडीमध्ये भरायचा आहे. आता आपल्याला हा मसाला भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे व्यवस्थित. असा दाबून मसाला भरायचा आहे आपला, म्हणजे हे फ्राय करताना मसाला बाहेर निघणार नाही, त्यामुळे आपल्याला असा दाबून मसाला भरायचा आहे भेंडीमध्ये. अशा प्रकारे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरायचा आहे असा व्यवस्थित दाबून. अशा प्रकारे सर्व भेंडीमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा दाबून व्यवस्थित मसाला भरलेला आहे मी. आता आपल्याला हे फ्राय करायची आहे भेंडी. मी इथं परत तोच पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आपल्याला घालायचे यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरे आणि मोहरी आपले व्यवस्थित फ्राय झालेले आहे. आता यामध्ये घालून घ्यायची आपल्याला मसाला भरून घेतलेली भेंडी. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित हे भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. आता यावर आपल्याला 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि गॅस एकदम आपल्याला बारीक ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिट आपण यावर झाकण ठेवलं होतं. आता आपण ह्याला व्यवस्थित हलवून घेऊया.
अशा प्रकारे केलेली भेंडी खूप छान लागते आणि लहान मुलांना तर खूप आवडते. करायला सुद्धा फार सोपी आहे भेंडी. व्यवस्थित आपण हलवून घेतलेला आहे. परत यावर आपल्याला 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. आता आपण झाकण काढून बघूया. मस्त आपली भेंडी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता, मस्त झालेली आहे. याचा सुगंधसुद्धा खूप छान येत आहे, खायलासुद्धा अप्रतिम लागते भेंडी. व्यवस्थित शिजलेली आहे भेंडी. आता आपण हे खाली काढून घेऊया. आता आपण भेंडी सर्व करून घेऊया. मस्त झालेली आहे भेंडी. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा, खायला खूप छान लागते भेंडी. अशी मस्त आपली झटपट अशी भरली भेंडी तयार झालेली आहे. लहान मुलांना खूप आवडते. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला किंवा ऑफिसच्या टिफिनला सुद्धा नेऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.